महाशिवरात्रीच्या पार्श्वभूमीवर कुरुंदवाड इथं भरणाऱ्या कृष्णा वेणीची यात्रा नगरपालिका प्रशासन आणि सार्वजनिक मंडळांच्या लोकसहभागातून पार पाडण्याचा ठराव करण्यात आला. यात्रेबद्दलच्या विविध विषयांवरून मुख्याधिकारी आशिष चौहान आणि नागरिकांमध्ये शाब्दिक चकमक झाली. दरम्यान यावर्षीच्या यात्रेसाठी सार्वजनिक मंडळांची लकी ड्रॉ पद्धतीनं सोडत काढली जाईल असं मुख्याधिकारी चौहान यांनी सांगितलं. महाशिवरात्र यात्रेच्या पार्श्वभूमीवर कुरुंदवाडमध्ये प्रशासकीय बैठक झाली. अध्यक्षस्थानी मुख्याधिकारी आशिष चौहान होते, तर पोलीस उपनिरीक्षक सागर पवार प्रमुख उपस्थित होते. नगरपालिकेच्या कर विभागाचे निशिकांत ढाले यांनी मागील वर्षाच्या इतिवृत्तासह जमा खर्चाचं वाचन केलं. मुख्याधिकारी चौहान यांनी काही दुकानदारांकडून शहरातील कर आणि यात्रेतील जागेच्या भाड्याची रक्कम थकीत असल्याचा उल्लेख केला. त्यानंतर माजी नगरसेवक राजू आवळे यांनी मुख्याधिकाऱ्यांना धारेवर धरत निषेध व्यक्त केला.
दर्शन समिती चेअरमन कोण कोण चेअरमन आहे? चेअरमन कोण? निशिकांत ढाले चेअरमन. कोण आहे चेअरमन? चेअरमन कोण होतं त्याचा? बोललं पाहिजे, बोलायचं. कोण आहे चेअरमन? हा? एक पहिल्यांदा सांगतो, कुरुंदवाड गावच्या वतीनं ऐकून घ्या आता. कुरुंदवाड शहराच्या वतीनं गावातल्या माणसाला माझ्या चोर म्हटल्याबद्दल तुमचं मी कुरुंदवाड शहराच्या वतीनं मी जाहीर निषेध करतो.
दरम्यान नगरपालिकेच्या एका कर्मचाऱ्यानं सभागृहात शांतता राखावी, अन्यथा आम्ही काम बंद करू असा इशारा देताच माजी नगरसेवकांसह नागरिक संतप्त झाले. त्यामुळं पुन्हा काही काळ सभागृहात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. अखेर पोलीस उपनिरीक्षक पवार यांनी सर्वांना शांततेचं आवाहन करत परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. शिरोळच्या धर्तीवर कुरुंदवाडमधील महाशिवरात्रीची यात्रा साजरी करण्याची संकल्पना माजी नगरसेवक सुनील चव्हाण यांनी मुख्याधिकाऱ्यांसमोर मांडली. मुख्याधिकारी चव्हाण यांनी त्याला संमती देत सार्वजनिक मंडळ आणि नगरपालिकेच्या वतीनं ही यात्रा साजरी करू असं सांगितलं. त्यासाठी सार्वजनिक मंडळाच्या नावाचा लकी ड्रॉ काढून त्यातून येणाऱ्या मंडळांकडे यात्रेचं संयोजन दिलं जाईल असं सांगितलं. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख वैभव उगळे, बाबासाहेब सावगावे, दयानंद मालवेकर, उदय डांगे, अक्षय आलासे, अनुप मधाळे, जितेंद्र साळुंखे, तानाजी आलासे, जय कडाळे यांनी सूचना केल्या. यावेळी कुरुंदवाडमधील विविध मंडळाचे कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.